नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमच्या सर्वांना होळी आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मंदिरामध्ये होळीनिमित्त एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. चला तर मग तुम्ही माझ्यासोबत या आणि कॅनडामध्ये इकडे होळी लोक कशी सेलिब्रेट करतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. हे मंदिर आपल्या घरापासून जवळपास पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे आणि इकडे येण्यासाठी आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिनिट लागतात. आता सायंकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि सात वाजता मंदिरामध्ये आरती होणार आहे. त्यानंतर जवळपास साडेसातच्या दरम्यान होळीला पेटवण्यात येईल. चला तर मग हा कार्यक्रम आपण पाहूया. आणि या होळीसाठी इकडे खूप जास्त प्रमाणामध्ये भारतीय लोक येतात. सूर्यास्ताची वेळ झालेली आहे, त्यामुळे आपल्याला आकाशामध्ये खूप छान छान असे कलर दिसत आहेत. चला तर मग आपण आता आलेलो आहोत मंदिराच्या जवळ.
Is that a line? Oh my god, I just want to dig on the ground and go
कोण नाही वाजवले का? चला, हॅपी Holi.
Happy Holi.
आज मंदिरामध्ये खरंच खूप जास्त गर्दी होती. पार्किंग एरिया पूर्ण फुल झालेला होता. मंदिरामध्ये दर्शनाला जाण्याच्या अगोदर इकडे बाहेर शंकराची मूर्ती आहे. चला तर मग तुम्हाला ती अगोदर दाखवतो. चला तर मग आता मंदिराच्या आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊया.
Ram Jai Ram Jai
बोलो श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री बोलो जय जय हनुमान, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा. हाँ जी, आप लोगों को जो गाइडलाइंस दे रही है, पहले तो आप लोगों को बताना है कि ये बात आपने जो भी कुछ आप जो भी कुछ लाए हो आग में होलिका में चढ़ाने के लिए, हमारे वॉलंटियर्स बाउंड्री के अंदर होंगे, आप उनको वो देंगे और वो आपके लिए आग में उसको चढ़ा देंगे, ठीक है। आपको उसमें से प्रसाद चाहिए वो भी आपको दे देंगे।
या मंदिरातली गर्दी पाहून तुम्हाला पण आश्चर्य वाटत असेल की हे मंदिर भारतात नाही तर कॅनडामध्ये आहे. आपले भारतीय लोक अशा फेस्टिवल्समध्ये खूप मोठ्या उत्साहाने भाग घेतात आणि इकडे आल्याच्या नंतर आपल्याला आपण इंडियामध्येच असल्यासारखं वाटतं. मंदिरामध्ये आरती झाल्याच्या नंतर आता सर्व लोक बाहेर आलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी होळीची अरेंजमेंट केलेली आहे, तर इकडे आता होळी पेटवण्यात येईल.
लास्ट इयर गेलतो ना आपण इथं.
काय करता तिथे ती ॲश तुमची असते ना.
हा, मी आणले ना दुकान.
ओ जगी.
इकडे कॅनडामध्ये अशा प्रकारे होळीचा कार्यक्रम करण्याच्या अगोदर मंदिर प्रशासनाला सिटीकडनं, फायर डिपार्टमेंटकडनं त्याची परमिशन घ्यावी लागते, कारण हा जाळ खूप मोठ्या प्रमाणात असतो. त्याच्यासाठी सेफ्टी म्हणून त्यांना अगोदर परमिशन घ्यावी लागते. त्याचं मेन कारण म्हणजे काय की इकडे कॅनडामध्ये आउटडोअर जर आपल्याला फायर लावायची असेल तर त्यासाठी आपल्याला अगोदर परमिशन घ्यावी लागते आणि त्याच्या नियमानुसारच असे कार्यक्रम होतात. आजूबाजूला प्रायव्हेट प्रॉपर्टीज असतात किंवा काही कंपनीज असतात आणि त्यांच्या प्रॉपर्टीला काही डॅमेज होऊ नये म्हणून हे सर्व काही नियमानुसार करावं लागतं. आता होळी पूर्णपणे पेटवण्यात आलेली आहे. तुम्ही इकडे पाहू शकता की किती जास्त प्रमाणामध्ये लोक आलेले आहेत होळीचे दर्शन घेण्यासाठी.
होळीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर भाविकांना घरी जाण्याच्या अगोदर मंदिर प्रशासनाकडून असा प्रसाद वाटप करण्यात आला. आपल्या कॉलनीतील शेजारी वैभव आणि त्यांची फॅमिली पण या कार्यक्रमासाठी आले होते.
Happy Holi.
अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मंदिरामध्ये होळी सेलिब्रेशन केलं. आता संध्याकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. चला तर मग आम्ही आता निघालोत घरी. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना होळी आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आशा करतो की हा होळीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.